पहा, क्वेश्चन काय आहे? तर दोन ग्रॉस कागदांपैकी 12 डझन कागद वापरले तर किती कागद शिल्लक राहिले? आधी जेव्हा अशा प्रकारचे क्वेश्चन आपण सोडवतो तेव्हा नीट क्वेश्चन रीड करायचा, तो नीट समजून घ्यायचा. इथे काय म्हणलंय? दोन ग्रॉस कागदांपैकी 12 डझन, किती? 12 डझन कागद वापरले तर किती कागद शिल्लक राहिले? आता दोन ग्रॉस कागद म्हणजे किती? तर पहा, एक ग्रॉस कागद म्हणजे किती आहे? 144 कागद. ठीक आहे. मग दोन ग्रॉस म्हणजे किती? 144 गुणिले 2 किती झाले? 288 कागद झाले. तर त्यापैकी आपण किती वापरले? 12 डझन. आता 12 डझन, एक डझन कागदामध्ये, एक डझन मध्ये किती कागद आहेत? 12. तर 12 डझन मध्ये किती येणार आहे? 12 गुणिले 12 किती कागद येणार आहे? 144. म्हणजे आता दोन ग्रॉस कागदांपैकी आपण किती ग्रॉस वापरले? 12 डझन. म्हणजेच 288 मधून 144 वजा करायचे, किती राहिले? 144. किती कागद वापरले तर किती कागद शिल्लक राहिले? तर 144 कागद शिल्लक राहिले. 144 ऑप्शन.